आमदारकी, खासदारकी तसेच महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणाऱ्या चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. अशोक चव्हाणांनी Congress सोडण्याची कारणं नेमकी काय आहेत असा प्रश्न उपस्थित होत असताना एक कारण वंचितचं देखील सांगितलं जातं. चव्हाणांसाठी सगळ्यात मोठा काटा ठरत होती ती म्हणजे वंचित आणि म्हणूनच त्यांनी Congress सोडली होती. कारण 2019चा पराभव. पण त्या पराभवामागे देखील एक वेगळी स्टोरी, त्याचा संबंध आहे 1987च्या आंबेडकरांच्या पराभवाशी. आता ती स्टोरी नेमकी काय होती, चला जाणून घेऊयात. तर काय झालं होतं, अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री होते. जेव्हा काँग्रेसने त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा दिली होती तेव्हा शंकरराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून खासदार होते आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ती जी जागा होती ती रिक्त झाल्याने तिथे पोटनिवडणुका लागल्या. आणि मग काय, 1987च्या पोटनिवडणुकीत शंकरराव चव्हाण यांचा मुलगा अर्थात अशोक चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली. पण याच निवडणुकीत अशोक चव्हाणांच्या विरोधात अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते ते म्हणजे prakash ambedkar. अर्थात त्यावेळी त्यांच्या पक्षाचं नाव वेगळं होतं. अशोक चव्हाणांना त्या निवडणुकीत 2,83,019 तर प्रकाश आंबेडकरांना 1,71,901 मतं मिळाली होती. मतांचा फरक जरी जास्त असला तरी चव्हाण यांच्या बालेकिल्ल्यात प्रकाश आंबेडकरांची चर्चा झाली हे मात्र नक्की. बरं, त्यानंतर अशोक चव्हाण आणि प्रकाश आंबेडकरांची राजकीय कारकीर्द आपल्याला माहीत आहे. पण पुन्हा 2019ला 32 वर्षापूर्वीचा इतिहास पुन्हा घडला. 32 वर्षापूर्वी जे झालं तेच घडलं, फक्त यावेळी जागा आणि झालेला पराभव हे वेगवेगळे होते. आता मी मगाशी जी स्टोरी सांगितली, अर्थात 1987च्या पोटनिवडणुकीत अशोक चव्हाण यांनी प्रकाश आंबेडकरांना पराभूत केलं होतं आणि त्याचा रिव्हेंज 2019ला आंबेडकरांनी घेतला असं म्हणलं तरी काय हरकत नाही. तर झालं होतं असं की 2019च्या लोकसभा निवडणुका लागल्या होत्या. यावेळी वंचितकडून यशपाल भिंगे यांना उमेदवारी देण्यात आली होती. काँग्रेसकडून अशोक चव्हाण तर भाजपचे प्रतापराव चिखलीकर उभे होते. यामध्ये प्रतापराव चिखलीकर जिंकले, अशोक चव्हाण यांचा पराभव झाला. पण यावेळी पुन्हा चर्चा झाली ती म्हणजे यशपाल भिंगे यांची, कारण त्यांना तब्बल त्यावेळी 1,66,000 एवढी मतं मिळाली होती. अर्थात अशोक चव्हाण यांची जी मतं होती ती वंचितनं खाल्ली असा आरोप देखील काँग्रेसकडून त्यावेळी करण्यात आला होता आणि त्यामुळेच काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला होता अशी टीका आजपर्यंत देखील केली जाते. 1987ला झालेला आणि जिव्हारी लागलेला त्या पराभवाचा वचपा आंबेडकरांनी 2019 मध्ये काढला. आता मी म्हणलं की अशोक चव्हाण यांच्या नाराजीचं एक कारण वंचित होतं. असं का, तर वंचित मवियामध्ये आल्याने अशोक चव्हाण यांचं टेन्शन कमी झालं अशी चर्चा सुरू होती. मात्र वंचितनं नांदेडची जागा मागितल्याचं देखील सांगितलं जात होतं. अर्थात काँग्रेसमध्ये आंबेडकरांना घेण्यासाठी चव्हाण सकारात्मक असले तरी नांदेडची जागा त्यांना सोडायची नव्हती आणि वंचितनं जागा वाटप नीट न झाल्यास सगळ्या जागा लढवणार असल्याचं सांगितलं होतं.
आणि तसं जर झालं तर पुन्हा 2019 सारखी परिस्थिती उद्भवू शकते याची चव्हाण यांना चिंता होती. त्यामुळेच भाजपसोबत जाऊन चव्हाण आता राज्यसभेवर जाऊन बसलेत अशी कुजबूज दबक्या आवाजात सुरू आहे. आता ही जी लोकसभा निवडणूक होणार आहे अर्थात 2024 ती त्या ठिकाणी भाजपकडून एखादा उमेदवार देण्यात येईल असं सांगण्यात येते आणि समजा मविआमधून भाजपला हरवण्यासाठी वंचितला उमेदवारी देण्यात आली तर मग ही निवडणूक चुरशीची ठरणारच आहे. तसंही वंचित या जागेसाठी इच्छुक आहेच, पण ही जागा वंचितला मविआमधून मिळाली नाही तर मग वंचित स्वतः लढण्याचा निर्णय घेऊ शकतो असं सांगितलं जाते. आणि मग काय, 2019चा निकाल पाहता यावेळी नांदेडची जागा वंचितची होण्यात स्कोप आहे असं विश्लेषक सांगतात. आणि मग काय, ज्याप्रमाणे 2019ला काँग्रेसला वंचितमुळे फटका बसला होता तसा भाजपला बसेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय चिखलीकर आता चव्हाणांना स्वीकारतील का आणि वंचित विरुद्ध चिखलीकर असा लढा नांदेडमध्ये झाला तर कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं? तसंच या सगळ्या घडामोडींवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.